नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि आता उन्हाळ्यासाठी एक विशेष प्रकारचे लाडू मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर उन्हाळ्यासाठी विशेष असं की एकतर आपल्याला नाचणीचे लाडू माहिती आहे, नाचणीचे लाडू पण थंड असतात, पण अजून एक पर्याय उन्हाळ्यातल्या लाडवाला असतो, तर तो म्हणजे हिरव्या मुगाचे लाडू. इथं तुम्हाला पीठ दिसत असेल, हे मी अर्धा किलो हिरवे मूग घेतले होते आणि ते साधारण एक 10 ते 12 मिनिटं अगदी बारीक गॅसवर भाजून घेतले होते. थोडासा रंग बदलेपर्यंत भाजायचा, म्हणजे मग पीठ छान एकसारखं येतं. थोड्या प्रमाणात असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण हे मी छोटी माझ्याकडे घरघंटी आहे तर त्याच्यामध्ये मी दळून घेतलेलं आहे. साधारण आपण बेसनाच्या लाडूला जसं किंचित जाडसर दळतो तर तसं हे जाडसर पीठ दळलेलं आहे. अगदी बारीक दळायचं नाही, फार बारीक असेल तर लाडू टाळायला चिकटतात. तर हिरवे मूग हे उन्हाळ्यामध्ये खायला उपयुक्त असतात, कारण ते थंड गुणाचे असतात. आणि ह्याच्यामध्ये मी एक आज प्रोटीन पावडर घरी केलेली घालणार आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर त्याच्यामध्ये आपण मखाणे आणि ड्रायफ्रूटची पावडर घातलेली आहे, त्याच्यामुळे हे लाडू खूप हेल्दी होतात, खूप पौष्टिक होतात. विशेषतः लहान मुलांना वगैरे आपण वाढीच्या वयाच्या मुलांना देण्यासाठी खूप छान लाडू आहेत हे. गर्भवतीसाठी पण चालतात, बाळंतिणीसाठी पण चालतात. बाळंतिणीला ह्याच्यामुळे दूध यायला मदत होते आणि गर्भवतीला सुद्धा गर्भाचं पोषण होण्यासाठी पण ह्याची मदत होते, कारण मुगामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं. मुगाचं पीठ मी हे कोरडंच भाजते. तुम्हाला हवं तर तुम्ही तूप घालून भाजू शकता, पण मला नेहमी वाटतं आणि मी नेहमी सांगते की कोरडं पीठ भाजलं तर एकतर लवकर होतं भाजून, कारण आपल्याला तूप घातलं की असं जेव्हा आपण हलवतो तर ते थोडंसं जड जातं आणि मग वेळ लागतो. त्याच्यामुळे असं कोरडं पीठ भाजायचं म्हणजे लवकर भाजून होतं. त्यानंतर आणखीन एक मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेव्हा असं आपण कोरडं पीठ भाजतो तेव्हा बऱ्याच जणांना असं वाटतं, शंका येते की पीठ भाजून झालंय का नाही. खरं म्हणजे त्याचा छान खमंग वास येतो, रंग बदलतो, हे तर अनुभवाने आपल्याला कळत जातं. पण अशी जर शंका असेल तर मी आज एक युक्ती तुम्हाला सांगते. हे पीठ जेव्हा आपण अजून भाजायला सुरुवात केलेली असते तेव्हा एका छोट्या वाटीमध्ये हे असं पीठ काढून ठेवायचं, म्हणजे त्या पिठाचा रंग कितपत बदललाय कढईमध्ये ते आपल्या लक्षात येतं. याच्या आधी पण मी हे एकदा सांगितलं होतं, माझ्या सासूबाईंची ही युक्ती आहे, पण अर्थात आपण जेव्हा करायला लागतो तेव्हा आपल्याला अनुभवाने ते समजत जातं. मूग जेव्हा आपण असे भाजून वापरतो, मुगाचं पीठ किंवा मूग, तर तेव्हा कदाचित क्वचित कुणाला वाताचा त्रास होतो या मुगामुळे, तो होत नाही. आणि पित्त आणि कफ प्रकृतीला हे मुगाचं जे पीठ आहे किंवा हिरवे मूग जे आहेत ते अतिशय लाभदायक असतात. HB पण वाढतं याच्यामुळे. पिठाला आता छान खमंग सोनेरी रंग आलाय, वास पण खूप छान सुटलाय त्याचा. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पीठ पूर्ण गार झाल्यावर आपण पुढची कृती करूया.
आणि हे पीठ भाजायला मला 25 मिनिटं लागली. मंद गॅसवर मी हे सतत पीठ भाजतेय, अधूनमधून ढवळत. हे आपलं अर्धा किलो पीठ आहे, तर त्याच्यासाठी मी हा अर्धा किलो गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा गोडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हा अर्धा किलो गूळ आपण हा याच्यामध्ये छान मिसळून घ्यायचा. गूळ किती बारीक चिरला तरी तसा पिठामध्ये मिसळत नाही, त्याच्यामुळे हे मी मिक्सरमध्ये परत हे सगळं मिश्रण काढून घेणार आहे. म्हणजे मग ते छान मऊसूत असा लाडू होतो. तसे पण गुळाचे खडे मध्ये मध्ये आलेले चांगले लागत नाहीत, त्याच्यामुळे गूळ चिरताना सुद्धा बारीक चिरा, कारण कडक जो गूळ असतो, कडेचा गूळ असतो ढेपेच्या, तर तो मिक्सरमध्ये सुद्धा फिरवताना बारीक होत नाही, त्याच्यामुळे गूळ छान बारीक चिरून घ्यायचा. आणि आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये सारखं करून घेऊया. थोडं थोडं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि थोडं थोडं फिरवून घ्यायचं. आता हे मिश्रण भरपूर आहे, त्याच्यामुळे मी दुसऱ्या ताटामध्ये, दुसऱ्या पातेल्यामध्ये मी हे काढते, म्हणजे मग तूप घालून आपल्याला सारखं करायला बरं पडेल. अशी सगळी मुगाचं पीठ आणि गूळ जे आपण एकत्र केलं होतं ते सगळं मी मिक्सरमध्ये एकसारखं करून घेतलेलं आहे. म्हणजे आता छान असे मऊसूत लाडू होतात. आता ह्याच्यामध्ये मी प्रोटीन पावडर घालणार आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देते. तर तुमच्याकडे जर प्रोटीन पावडर नसेल, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. प्रोटीन पावडर म्हणजे मुख्यतः वेगवेगळे ड्रायफ्रूट जे तुम्हाला आवडतील ते तुम्ही घेऊ शकता. आणि मखाणे घातलेले आहेत मी, कारण मखाणे जे असतात ते थंड असतात, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये शक्य तिथे मखाण्याचा वापर करायचा असतो, खूप हेल्दी असतात म्हणून. तर मी आता याच्यामध्ये प्रोटीन पावडर घालते. प्रोटीन पावडर किती घालायची ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठरवू शकता. मी 4 मोठे चमचे ह्याच्यामध्ये प्रोटीन पावडर घालणार आहे, 4-5 चमचे घालणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रोटीन पावडरमध्ये जायफळ आणि वेलदोडा मी घातलेला आहे, त्याच्यामुळे लाडूमध्ये मी जायफळ वेलदोडा घातलेला नाही आहे. आणि प्रोटीन पावडरमध्ये पण साखर किंवा गूळ काही घातलेलं नाही आहे, तर त्या लक्षात ठेवून त्या हिशोबाने तुम्ही गूळ किंवा साखर याच्यामध्ये घाला. कमी घातली तरी चालते, चव बघून सुद्धा तुम्ही नंतर याच्यामध्ये ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही प्रोटीन पावडर घातल्यामुळे लाडूला खूप मस्त अशी चव येते ड्रायफ्रूट्सची. तुम्ही तुकडे पण करून पण घालू शकता ड्रायफ्रूट्स, पण त्याच्यामुळे काय होतं, मध्ये मध्ये येतात, लहान मुलांना, सिनियर सिटीजन्सना खायला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून मी अशी प्रोटीन पावडर घातलेली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही घालू शकता. आपण इथं अर्धा किलो पीठ घेतलं होतं, अर्धा किलो गूळ घातलेला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्याला बरोबर पाव किलो तूप लागतं, तरच हे लाडू छान होतात. म्हणजे एकूण अर्धा किलो मूग जर आपण घेतले तर त्याचे 1.25 किलो लाडू तयार होतात. ज्यांना कोणाला छोटे छोटे ऑर्डर घ्यायचे असतील त्यांच्यासाठी मी सांगतेय. सगळं साहित्य मिळून आपण जेवढं घेतो ना तर त्याचे बरोबर तेवढ्या वजनाचे लाडू तयार होतात. आता ह्याच्यामध्ये मी प्रोटीन पावडर पण घातली आहे, त्याच्यामुळे थोडे लाडू याच्यामध्ये जास्त होतील, एक 4-5. असा आपण मिक्सचर तयार करून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण याचे हवे तेवढे लाडू वळून घेऊ शकतो. याच्यातलं थोडं मिश्रण मी आता काढून ठेवलेलं आहे आणि जेवढं आवश्यक आहे तर तेवढं याच्यामध्ये तूप घालून आता आपण याचे लाडू वळूया.
हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप फक्त मेल्ट केलेलं आहे, गरम करायची गरज नाही आहे. जोपर्यंत लाडू वळता येत नाही तोपर्यंत तूप घालायचं, म्हणजे जेवढं आवश्यक असेल तेवढं तूप घालायचं. व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला मंडळी, तुम्हाला हव्या त्या साईजचे लाडू तुम्ही असे वळा. आता हे सगळे लाडू वळून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर उन्हाळ्यासाठी हे विशेष लाडू नक्की तुम्ही करून बघा. धन्यवाद.